नमस्कार. मिरगेंची वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि सादर करीत आहे एक राजकीय विषयावरची माझी कविता, माझी वात्रटिका, माझं काव्य. दोन दिवसापूर्वी बीड जिल्ह्यातल्या एका तालुक्याच्या एका मतदारसंघाच्या आमदार महोदयांनी राजकीय निवृत्ती घोषित केली आणि नेमका तोच विषय घेऊन मी ही वात्रटिका लिहिली, ज्याला दैनिक दिव्य लोकप्रभा बीडनं प्रसिद्धीही दिलेली आहे. परंतु सकाळपासून मला काही ठराविक लोकांच्याच कमेंट येऊ लागल्यात की तुम्ही कोणाला तरी डोळ्यासमोर ठेवून हे लिहिलंय, असं काही नाही. आता तुम्हाला तसं वाटतच असेल त्याला माझा काय विलाज आहे, काय करू शकतो मी तसं जर तुम्हाला वाटायच लागलं तर. परंतु असं काही नाही. राजकारणामध्ये जेवढे कोणी म्हातारे आहेत, कोणत्याही पक्षाचे असू द्या, त्यांनी थोडं आत्मचिंतन करावं की आता फार झालं, आता खूप झालं, म्हणजे काहीतरी मर्यादा असते ना त्यालासुद्धा. कारण मी मागेही एकदा एक व्हिडिओ तयार केला होता की राजकारणी लोक पेन्शन घ्यायला लागलेत आमच्यापेक्षा जास्त, मग त्यांना निवृत्तीचं वेतन आहे, मग निवृत्ती का नाही? काय कमालच आहे का नाही? हां, अजब कायदा आहे हो. अरे तुम्हाला पेन्शन आहे तर तुम्ही निवृत्ती घ्या ना. आम्ही रिटायर झाल्यापासून पुन्हा तोंड पाहिलं नाही त्या ऑफिसचं, गेलो नाहीत कधी आणि इच्छाही झाली नाही, कारण एवढं कदरून जातं माणूस त्याच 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 विषयानं. आणि तुम्हाला कंटाळा कसा येत नाही, मला कमाल वाटतीये. बरं, प्रत्येक नेता इतका लोकप्रिय आहे असंही काही नाही. प्रत्येक नेत्याची परिस्थिती अशी की त्याचे जेवढे समर्थक आहेत तेवढेच त्याला चांगलं म्हणतात ना, बाकीचे तर टीकाच करतात. मग तेवढ्या टीकेला त्याला उत्तर द्यावं लागते, पुन्हा पत्रकार परिषदा घ्यावं लागतात, पुन्हा मिटिंगा घ्यावं लागतात, पुन्हा कुटाने करावे लागते, शरीर साथ देत नाही, सगळं हालत. मग कशामुळं? हा, ह्याच्यामुळं मी पोस्ट केली आहे. बोध घेतला कुणी तर घेतला, नाही तर सांगणं आमचं काम आहे, नाही तर चलू द्या तुमचं कव्हर आहे त्याला काय. परंतु हे बरोबर नाही ना. तुम्हाला निवृत्ती वेतन पाहिजे तर निवृत्ती घ्यायलाच पाहिजे. आणि आमचं अठ्ठावन्न साठ वय असेल तर तुमचं पंच्याहत्तर करा, फार झालं ना, सत्तर करा, पंच्याहत्तर करा, फार झालं. त्याच्याही पुढं काय मोठं अवघड आहे. आणि याच्यामुळं मी हा विषय घेतला की तो काही कोणाला उद्देशून नाही किंवा कोणी स्वतःच्या अंगावर ओढून घ्यायची गरज नाही, काही गरज नाही. सगळ्या पक्षामध्ये म्हातारे येतं, त्यांनी सगळ्यांनीच निवृत्ती घेऊन टाकावी आणि नव्या पिढीला चान्स द्यावा. नव्या डोक्यातून नवीन नवीन योजना निघत्याल, नवीन काही कारभारी करतील, क कारभार करतील, ते कव्हर तुमच्याच उदो उदो करावं त्यांनी, बरोबर आहे का नाही? आणि म्हणून मी आजची ही वात्रटिका लिहिलेली आहे. बाकी नेते यातून धडा घेतील काय? नाही नाही म्हणले त्या आमदाराला निवडून यायची खात्री नव्हती म्हणून त्यांनी निवृत्ती घेतली. अरे याला काय अर्थ आहे?
घेतली ना निवृत्ती, कारण काही असू, मुख्य मुद्दा असा आहे की निवृत्ती का नको असा मुद्दा आहे. कायदा नसेल तर तुम्ही स्वेच्छा घ्या, बास झाला. आता आनंद होईल, कोणाला दुःख होईल, दुःख विसरतच असतं आज ना उद्या जरी झालं तरी. कारण कसं आहे, कोणा वाचून कोणाचं राहत नाही. ही तर म्हण माहीत आहे ना आपल्याला, जुनीच म्हण आहे मराठीतून की माय गेली तर लेकराचं राहत नाही, ही जुनी म्हण आहे बघा. त्याच्यामुळं आपला गैरसमज असतो की आपण नसलो तर कसं होईल, आता राज्याचं कसं होईल, देशाचं कसं होईल, मी नसलो तर उद्या ऑफिसचं कसं होईल, बंद पडतं काय, काय काही बंद पडत नसतं, सगळं चालू राहतं. त्याच्यामुळं प्रत्येकानं आत्मचिंतन करावं की आता बस झालं. याच्यामुळं मी लिहिली आहे आणि बापाचं उदाहरण त्याच्यामुळंच दिलंय मी. मला एका यानं कमेंट केली की तुम्ही बापाला कसं काय कमी लेखायला लागले. कमी नाही लेखायलो बापाला, मी बापाला कमी लेखत नाही, पण एखाद्या बापा देखत त्याचा मुलगा बाप होतो का नाही? <laughs> होतो का नाही सांगा? आपल्या देखत आपला मुलाला लेकरू झालं म्हणजे तो बाप झाला ना. मग आपण बापपणा कुठपर्यंत? हा, म्हणजे बाप हा बाप असतो, या ठीक आहे ना, बाप हा बाप असतो, पण मुलगा सुद्धा कधीतरी बाप असतो, आहे का नाही? का चूक आहे ते? मग त्याला कधीतरी बापाची जिम्मेदारी होऊ द्यावं लागेल ना नव्या पिढीला. काय ह्याच्यामध्ये चूक आहे सांगा ना. आणि म्हणून मी ते बापाचं उदाहरण दिलंय. बापाला कमी लेखलेलं नाही, अजिबात नाही. बाप हा बाप असतो, पण कुठपर्यंत? मुलगा बाप होईपर्यंत. मुलगा बाप झाल्यावर तुम्ही बघा ना, जुने माणसं काय म्हणतात की एक तरी मुलगी आपल्या पोटी पाहिजे, कारण मुलगी ही बापाची माय असते, आहे का नाही? मुलापेक्षा मुलीला बापावर जास्त प्रेम असतं, ती बापाची माय होते. आणि म्हणून मी हा विषय घेतलेला आहे की बघा बाबा, तुम्हाला काय वाटेल ते बघा, नाही तर चलू द्या जसं आहे तसं, त्याला काय पर्याय नाही, आमचं सांगणं काम आहे. आणि म्हणून बाकी नेते यातून धडा घेतील काय, माझ्या वात्रटिकेचं शीर्षकच असं आहे की बाकी नेते यातून धडा घेतील काय, ठराविक हेच म्हणून नाही, सगळे म्हातारे नेते याच्यातून धडा घेतील काय. बीड जिल्ह्यातील एका आमदाराने निवृत्ती जाहीर केली आहे आणि लोकांचे प्रश्न सोडवायची जबाबदारी पुतण्याकडे दिली आहे. आता बातम्यात ऐकलं, आम्ही काय त्या आमदारापर्यंत गेलो थोडेच. त्यांच्यापेक्षा जास्त वयाचे नेते सध्या राजकारणात धुमाकूळ घालत आहेत, कोणत्याही पक्षाचे असो, मला घेणं देणं नाही त्याचं. त्यांच्यापेक्षा जास्त वयाचे नेते सध्या राजकारणात धुमाकूळ घालत आहेत आणि जनता कंटाळून गेली तरीही मागे न बघता चालत आहेत. सुरूच आहे घोडं दामटायचं पुढं.
ठेवायला जागा नसली तरीही पैसा काढणे चालू आहे आणि फाउंडेशन हालतंय तरी मोटारीने पाणी ओढणे चालू आहे. अहो प्रत्येकाची काही काही गॅरंटी असती ना. आपण एखादी वस्तू घेतली, दहा वर्ष पाच वर्ष गॅरंटी असती त्याची, त्याच्यानंतर ते वस्तू खराब होती, ढिल्ली होती, त्याचं फाउंडेशन हालतं, मग परत तरी त्याच्याकडूनच पुन्हा वडीत राहायचं म्हणल्यावर नाही ना जमत. आणि त्या वस्तूलाही त्याची जाणीव पाहिजे की आता माझ्याच्यानं पाणी ओढणं होत नाही, नाही तर मग त्याला आखडावं लागतं. तुम्हाला ग्रामीण उदाहरण देतो. शेतकऱ्याच्या घरी गाईची म्हशीची धार काढतात आणि मग ते धार काढताना त्या गाईनं पाना सोडावा म्हणून वासरू सोडलं जातं. आता ते वासरू सोडल्यानंतर ते वासरू मनानं बंद करतं का दूध प्यायचं? नाही करीत, त्याला आखडावं लागतं आणि इतकी ताकद लावून आखडावं लागतं की ते गड्याला बोडीत ओढीत नेतं पुन्हा त्या कासाकडं. <laughs> कारण दुधाची ओढ तशी असती, आहे का नाही? आईच्या दुधाची ओढ तशी असती, ते कासातून तोंड कायला काढायला तयारच नसतं अजिबात. आणि मग त्याच्यामुळं ही उदाहरण कशामुळं दिलं की ही जाणीव व्हायला पाहिजे कधी ना कधीतरी. जुनी वस्तू जुनी वस्तू नवी वस्तू जुनी झाली की तिच्याकडून काम करून घेणं बंद करायला पाहिजे, नाहीतर मग बिगडा बिगडी चालू होती. आणि म्हणून ठेवायला जागा नसली तरीही पैसा काढणे चालू आहे आणि फाउंडेशन हालतंय तरी मोटारीने पाणी ओढणे चालू आहे. पोरग करतं झालं की बापानं त्याला कारभार द्यायचा असतो. याच्यामुळं मी पोराचं उदाहरण दिलं की पोरगच बाप झाल्यानंतर मग जवळ लहान आहे कळत नाही तवर ठीक आहे ना, पण तो चार लेकराचा बाप झाला मग कुठपर्यंत आपण पुन्हा लुडबुड करायची मधी. आणि म्हणून पोरग करतं झालं की बापाने त्याला कारभार द्यायचा असतो आणि शेवटीचा दिवस गोड व्हावा म्हणत टाळ गळ्यात घ्यायचा असतो. हे आम्हाला तर माहित आहे बाबा, असं असतं म्हणून. पण काही जणांचं वय झाली तरी स्वतःच बाजारात जावं वाटतं अजूनही त्यांना पिशवी घेऊन, ती पोरानं आणलेली भाजी पटत नाही. काही जणांचं वय झालं तरी स्वतःच बाजारात जावं वाटतं आणि त्यांच्या कामाचंच जनतेकडून अजूनही कौतुक व्हावं वाटतं. मग त्यांनी भाजी बाजारातून आणली की बायकोनं म्हणा वा वा काय तुम्हाला परीक्षा आहे, काय पारख आहे, काय भाजी आणता तुम्ही, वा मस्त, असं कौतुक पाठ थापटून घ्यायची कुठपर्यंत. वय झालेल्यांनी आता तरी यासाठी प्रवृत्त व्हायला हरकत नाही. वय झालेल्यांनी आता तरी यासाठी प्रवृत्त व्हायला हरकत नाही आणि खुटाला खूट कायम ठेवून तरी निवृत्त व्हायला हरकत नाही. बरोबर आहे ना? आता हे निवृत्त झाले आणि पुतण्याला दिलं म्हणजे खुटाला खूट कायम झालंच की. मग खुटाला खूट कायम राहू द्या बाबा, काही हरकत नाही. जुनी म्हण असायची खुटाला खूट कायम, म्हणजे एखादा खानवटा आपल्याकडे जर असला चांगल्या दुपत्याचा तर त्याचं खूट कायम ठेवायचं आणि त्याला विकून टाकायचं, अशी पद्धत असायची. त्याला त्याच्याहून म्हण पडली की खुटाला खूट कायम.
म्हणजे ते आपल्याकडं त्या खानवट्याचं आपल्याकडं आहे दुखतं, अशी याच्याहून म्हण पडली ती. आणि म्हणून खुटाला खूट कायम ठेवून तरी निवृत्त व्हायला हरकत नाही, आहे का नाही? धन्यवाद. माझी वात्रटिका कविता आवडली असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.